मानव विकास अंतर्गत आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते मुलींना मोफत सायकल वाटप. प्रतिनिधी मनसूर तडवी. चोपडा तालुक्यातील बिडगाव कुंडपाणी माध्यमिक विद्यालयात मानव विकास अंतर्गत आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते मुलींना मोफत सायकली वाटप करण्यात आले.
यावेळेस माजी आमदार लताताई सोनवणे, पूजे साने गुरुजी विद्यालय प्रबोधिनी मंडळ संचालित चोपडा माजी अध्यक्ष विठ्ठल बापू पाटील, माननीय
चेअरमन विनायक तात्या, संस्थेचे माजी चेअरमन उमेशाप्पा, करोडपती शाळेचे चेअरमन डॉक्टर दिलीप नाना पाटील, नूतनताई, डॉक्टर अशोक दादा ही मू करोडपती चोपडा चेअरमन उमेशाप्पा, करोडपती संस्थेचे सचिव पंकजदादा, डॉक्टर राहुल साळुंखे, डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर स्वप्नील पवार, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माजी गटशिक्षण अधिकारी अविनाश पाटील, सुधीर विश्राम, पंचायत समिती चोपडा शाळेचे मुख्याध्यापक पी. एन. पाटील, मंगेश दादा भोईटे, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पत्रकार बंधू तसेच पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
चांगले पुस्तकं देतात आणि आपल्याला चांगले संस्कार सुद्धा देतात. हे संस्कार घेऊन आपण आपल्या ज्ञानाची शिदोरी ही वाढवली पाहिजे आणि या शिदोरीच्या माध्यमातून जगाच्या मार्केटमध्ये मटकं घडवतो. ते मटकं घडवल्यानंतर ते मटकं बाजारात जातं, त्यावेळेला घेणारा ते मटकं वाजवतो. ते जर अतिशय टणटण वाजलं तर तो माठ चांगला असतो आणि ते धगधग वाजलं तर तो माठ खराब असतो. तसं हे शिक्षक वर्ग करत असतं, आपल्याला शिकवत असतं. म्हणून या ज्ञान गंगेमध्ये शिकत असताना आपण आपलं बुद्ध्यांक वाढवून स्वतः लक्ष दिलं आणि चांगल्या पद्धतीने कॉन्सन्ट्रेशन केलं तर आपण सहज आपलं टार्गेट अचीव्ह करू शकतो.